Manoj Jarange Patil आणि मराठा समाजाची मागणी आहे की मराठा समाजाला आरक्षण देताना ते OBCमधूनच दिलं गेलं पाहिजे. माझंही म्हणणं असं आहे की येत्या 20 आणि 21ला जे स्पेशल अधिवेशन होणार आहे त्यामध्ये मराठा समाजाला OBCचं आरक्षण दिलं पाहिजे आणि सबकॅटेगरेशन केलं पाहिजे, जेणेकरून OBC आपले मराठा आणि कुणबी यांना स्वतंत्र आरक्षण देता येईल आणि 12 बलुतेदारांना सुद्धा वेगळं आरक्षण देता येईल. त्यामुळे निश्चितच यामध्ये OBCचाही फायदा होईल आणि मराठा समाजाचा आणि कुणबी समाजाचा सुद्धा फायदा होईल. त्यामुळे आता जे आता नोंदी बघणं किंवा सरसकट ची मागणी आहे किंवा आपले जे आता सगळे सोयऱ्यांचा जो शोध लावणं किंवा त्याचा व्याख्या करणं किंवा कायदा करणं या सगळ्या गोष्टी अनावश्यक ठरतात. याची काही गरज नाही, कारण मागासवर्गीय आयोग जो रिपोर्ट अहवाल देणार आहे तो निश्चितच मराठा समाज सामाजिकदृष्ट्या आणि शैक्षणिकदृष्ट्या मागास आहे हेच ठरणार आहे. त्यामुळे त्यांना सरळ OBCच्या लिस्टमध्ये जर टाकलं आणि सबकॅटेगरेशन केलं, ज्याला आपण हे म्हणू शकतो की भारतरत्न कर्पुरी ठाकूर फॉर्म्युला जर आपण या ठिकाणी लावला तर सगळ्यांना न्याय मिळेल आणि भविष्यामध्ये हाच फॉर्म्युला देशभर चालणार आहे. आता रोहिणी आयोग येईल किंवा सगळे प्रश्न जे जटिल प्रश्न या फॉर्म्युलामुळेच सुटणार आहेत. त्यामुळे सरकारने हा निश्चितपणे या येत्या 20 आणि 21च्या अधिवेशनामध्ये जे महत्त्वाचा निर्णय हा घ्यावा की जेणेकरून हा जो जटिल प्रश्न सुटेल, OBCला धक्काही लागणार नाही.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.